रोज रोज भाजीला काय करायचं, नेहमीच्या भाज्या नको आहेत, काहीतरी बदलून खायचं आहे आणि छान खमंग खायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. रोजच्या घरातल्या भाज्या वापरून ही केलेली भाजी तुम्हाला नक्कीच आवडेल. तर त्यासाठी इथे मी कपभर इतकं फ्लावरचे तुरे घेतलेले आहे. कढईमध्ये मी पाणी टाकून घेतलेले आहे. आता त्यामध्ये आपल्याला हे फ्लावरचे तुरे टाकून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये एक मध्यम आकाराचा बटाटा साल काढून चौकोनी फोडी चिरून घेतलेला आहे, ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. एक मध्यम आकाराचा गाजर त्याचे वरची साल काढून त्याच्या लांब फोडी चिरून घेतलेला आहे. हलकंसं नरम होईपर्यंत आपल्याला हे सगळं छान असं उकडून घ्यायचं आहे. अगदी गाळ करायचं नाही. साधारण एक नऊ ते दहा मिनिटानंतर यामधल्या सगळ्या फोडी छान असं नरम झालेल्या आहेत. आता बाजूला काढून ठेवूया. पाणी टाकून द्यायचं नाही, फक्त भाज्या बाजूला काढून ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला ग्रेव्हीमध्ये तेच पाणी वापरायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण इथे मी आठ ते दहा भिजवलेले काजू घेतलेले आहे आणि त्याचबरोबर दोन चमचे इतकं भिजवलेलं खसखस घेतलेलं आहे आणि सोबतच यामध्ये तीन चमचे इतकं फुटाण्याची डाळ टाकून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर यामध्ये सुकं खोबरं साधारण आठ ते दहा मोठे तुकडे टाकून घेतलेले आहे. तीन चमचे पांढरे तीळ टाकून घेतलेलं आहे. आवश्यकतेनुसार पाणी टाकून याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. कढईमध्ये इथे मी पाच चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी यामध्ये छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरं यामध्ये टाकून घ्यायचं आहे. खडे मसाल्यांमध्ये इथे मी टाकत आहे एक मोठी वेलची, दोन हिरव्या वेलच्या आणि एक चक्री फूल. त्यानंतर यामध्ये एक तमालपत्र तोडून टाकलेला आहे आणि सोबतच दोन दालचिनीचे तुकडेसुद्धा टाकून घेतलेले आहे आणि त्याचबरोबर तीन मध्यम आकाराचे कांदे त्याची प्युरी करून घेतलेली आहे. कांद्याची प्युरी यामध्ये टाकून घेतलेला आहे. हलकंसं रंग चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि हलकंसं रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यासोबत यामध्ये टाकत आहे दोन चमचे इतकं आलं लसूण खलबत्त्यात ओबडधोबड असं कुटून घेतलेलं आहे. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, दोन इंचाचं आलं मी घेतलेलं होतं. खलबत्त्यात फ्रेश असं कुटून घेतलं की भाजीला छान चव येते. याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला यासोबत परतून घ्यायचं आहे आणि सोबतच यामध्ये टाकायचं आहे टोमॅटोची प्युरी. दोन मध्यम आकाराचे छान पिकलेले टोमॅटो त्याची प्युरी करून यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता याचा आंबटपणा कमी होईपर्यंत तेल साईडला सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. सोबतच पावडर मसाले टाकून घ्यायचा आहे. पावडर मसाल्यामध्ये चमचाभर धने पावडर, एक चमचा बॅडगी मिरची पावडर आणि सोबतच अर्धा चमचा हळद आणि तसेच यामध्ये एक चमचा तिखटासाठी लाल मिरची पावडर टाकून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पूडसुद्धा टाकून घेतलेली आहे. अर्धा चमचा गरम मसाला हे सगळं टाकून घेतलेलं आहे. तयार करून घेतलेलं सुरुवातीचं जे वाटण होतं ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे.
आता पावडर मसाले, हे वाटण, कांदा टोमॅटोची पेस्ट सगळं छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला एक पाच मिनटं हे वाटण छान असं शिजवून घ्यायचं आहे किंवा परतून घ्यायचं आहे. भाजीला जेवढं मीठ लागतं तेवढं मीठ टाकून घेतलेलं आहे. वाटण जास्त वेळ परतावं म्हणून त्यामध्ये अर्धा कप पाणीसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता झाकून याला वाटणाला वाफून घ्यायचं आहे. तर आता वाटणाला छान असं तेल सुटेपर्यंत, तेल साईडला होईपर्यंत आपल्याला वाफून घ्यायचं आहे. तर इथे छान तेल सुटलेलं आहे आणि आता उकडून घेतलेलं जे फ्लावर, बटाटे आणि गाजर होते ते टाकून घेतलेलं आहे. सोबतच यामध्ये फ्रोझन मटर टाकलेलं आहे अर्धा कप इतकं आणि त्याचबरोबर यामध्ये लोणी टाकलेलं आहे दोन चमचे इतकं. बटरसुद्धा वापरू शकता. तर फ्रोझन मटर नसेल, ताजे मटर वापरत असाल तर या ठिकाणी भाज्या उकडते वेळेसच उकडून घ्यायचं. त्यानंतर इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार, भाजी तुम्हाला कितपत दाटसर आणि पातळ आवडते त्यानुसार तुम्ही टाकून घेऊ शकता. भाजी उकडते वेळेस जे पाणी होतं तेच मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. ते पाणी टाकून द्यायचं नाही, एक्स्ट्राचं पाणी वापरायचं नाही. भाजी उकडताना जे पाणी होतं ते आवश्यकतेनुसार यामध्ये टाकून घेतलेलं आहे. झाकण लावून आता तेल साईडला सुटेपर्यंत आपल्याला भाजी शिजवून घ्यायचं आहे. तर इथे आपली ही भाजी तयार झालेली आहे. नेहमीपेक्षा दुप्पट चवीची, करायला साधी आणि सोपी आणि चवीला अप्रतिम असलेली भाजी एकदा नक्की करून पहा. तर तुम्हाला ही रेसिपी पूर्ण पाहिल्यावर कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि त्यासोबत नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार. बाय.